हॅलो मामा, कुठे आहेत तुम्ही?
हॅलो बोला. काय नाही, इकडं आलतो रानात बारा द्यायला.
अहो काय मामा, तुम्ही तुमची पोरगी दिली राव, मला जगणं मुश्किल केलंय तिने.
अहो काय झालं एवढं?
अहो काय आता कुठं जावं का निघून असं झालंय भाऊ, मला खायला प्यायला नाही राव सकाळपासून, मला विचारीना सुद्धा. जेवाय दे मला तर स्वयंपाक नाही केला आणि काय राव असं असतंय होय कुठं?
अ, एव- एवढं काय झालं काय पण नेमकं तुमचं?
तुम्हाला ही काय फोनवर सांगायची गोष्ट आहे का? तुम्ही सकाळ सकाळ रानात निघून आलो मी वैताग वैताग, मी कुठं तर निघून जाईन बरं का.
अहो, एवढं तुम्ही डोक्यात राग नका घालून घेऊ, थांबा आलो मी तिकडे.
ही काय राव राडा नुसतं माया मागं लावून ठेवलाय तुम्ही.
नाही नाही थांबा, तुम्ही नका काळजी करू, आलो मी, सांग सांगतो.
या लवकर बरं.
आलो आलो आलो.
काय बाची बुवा, हा काय झाले?
अहो काय मामा राव जगणं मुश्किल केलंय, काय रडू का काय, असं असंच झालंय मला.
आपण एवढं काय वाईट झालं तुम्हाला?
अहो तुमची पोरगी तुम्हाला माहित नाही कशी आहे.
हे बघा, आता ती आमची पोरगी नाही राहिली, तुमची बायको झाली, तेव्हा तुम्ही सांभाळून घ्या.
अहो आम्ही सांभाळून घेतो आतापर्यंत, पण छोट्या कारणावर रुसायचं राव, सकाळपासून खायला नाही, स्वयंपाक नाही केला अजून, मग काय करायचं? मी कुठं जायचं निघून? येऊ का तुमच्या घरी जेवायला?
अहो, आमच्या घरी कधी आम्ही काय नाही म्हणलोय का?
अहो
पण कारण काय?
फिरायला जायचंय.
मग जायचं आपली समजूत काढाय घेऊन कुठंतरी.
अहो सगळं खरं आहे हो मामा, पण ह्याच्यावरून रुसायचं काय कारण आहे का सांगा बरं? का जेवायला बी बनवायचं नाही आणि करायचं स्वतःच खाईन खाऊन घ्यायचं लगेच.
आहे बर का. हे बघा, तुम्हाला खरं सांगू का, हे वाद आहे ना लय किरकोळी, काहीतरी मोठं असतं तर बाबा मी तिथं मध्ये बोललो असतो. मला तुम्ही जेवले नाही काय झाले, माझ्या डोक्यात नाही त्या शंका आल्या म्हणून मी इथं आलोय लगेच. अहो असं नाही, थोडंफार तर घ्या ना मिटून.
अहो ही सुरुवात असते, अजून मनात काय काय भरलेलं असेल मॅडमच्या.
हे बघा, या किरकोळ वस्तू असते ना, तुम्ही घरच्या घरी मिटवत जाऊ.
अहो काय किरकोळ मामा राव, अहो नुसतं कशावर मांडायचं, चिडचिड एवढी असते होय राव.
अहो पण काय आहे तुम्हाला खरं सांगू का, आम्ही एक तर आहे ना तुमचं लग्न म्हणजे असं टापत करून दिले लोकांच्या नाकावटीचून, आणि तुम्ही बांधले, आमची काय आबरू राहीन का समाजात?
काय झालं नाना? आणि तुम्ही आले इकडे राहणार डायरेक्ट घरी पण नाही आले.
अगं कामच तसं होतं, पाहुण्यांनी बोलून घेतलंय मला.
हम्म, काय झालं?
काय झालं आता मलाच विचार, काय झालं, काय भांडताय तुम्ही सारखं?
काय भांडायचं कारण लागतोय यांना? काही कारणच नको. मी काही बोललं का लगेच सुरू व्हायचं, लगेच भांडायचं, तरी पण मी गप्पा बसायचं. पण मी सांगितलं का तुम्हाला फोन करून? नाही सांगितलं. किती सहन करते माझी मला माहिती. मी
नाही नाही, भांडायचं आणि बोलायचं म्हणजे मला नाही वाटत तू ऐकून घेणारी असशील, तूच बोलत असशील काहीतरी यांना.
घ्या आता तुम्ही पण माझ्यावर डाऊट घ्या, म्हणजे मी मी काय केलं नाही तरी मीच वाईट आहे का नाही? त्यांनी काय सगळं करून ते वाईट नाहीत वा.
नाही आता हे बघ, तो माणूस कामाचा आहे, एकटा आहे, त्याच्या मागं गणगण असती, आणि तू काय म्हणते फिरायला न्यायचं वेळी.
आता आयुष्यभरच गणगण राहणार आहे का? आज का आता लगेच गणगण कमी होणार आहे का दोन चार महिन्यात? नाही होत ना, आयुष्यभर राहते. मग एक दिवस फिरायला गेलं तर काय होईल यांना?
अहो मामा सकाळपासून जेवायला राव, मला चहा सुद्धा विचारला नाही.
मी विचारलं होतं तेव्हा ते मला काय म्हणले, हा कर तुझ्या मनाने काय करायचंय. मग मी प्रेमाने विचारलं तर प्रेमाने उत्तर द्यावा ना.
नाही नाही कर तुझ्या मनाने, यात वाईट काही.
अहो पण ना ना तुम्हाला त्यांचंच बरोबर वाटतं, मी सगळी चुकीची आहे का?
तू अगं चुकीचं तुला कोण म्हणतच नाही, तुझं तू कशाला डोक्यात घालून घेते उग?
मी डोक्यात नाही सकाळपासून. मी फक्त त्यांना काय म्हणलं, मला एक साडी घेऊन द्या, आ जरी फिरायला गेलो तर नंतर वापरता येईल ना. नाही आणि बस तुझ्या मनाने आणि तुला काय करायचं, ही अशी बोलण्याची पद्धत असते का?
नाही म्हणजे तू भाजी काय करायची नवऱ्याला विचारती, साडी घ्या म्हणून माग लागती, फिरायला जायचंय म्हणून माग. अरे सकाळ सकाळ तुझ्या तीन मागण्या असतील तर तो नवरा आहे, ब्रह्मदेव नाही.
हम्म, जाऊ द्या, मी चुकीची दिसते म्हणजे बायकोनी मनावर जवळ हट्ट करणंच चुकीचं आहे. आजपासून काहीच नाही मागणार, जर नको मला काहीच नको, मी अशीच राहते.
तो
नाही नाही हे हे सुद्धा चुकतंय कराय, बायकोनी नवऱ्याकडेच हट्ट करायचा असतो.
मग
पण
आपण रुसून बसायचं नसतंय हो, त्याच्यामुळे मला निघून जायची वेळ आली इथून. अहो घरी आल्या मा माझं म्हणणं काय, दोन शब्द प्रेमाने बोलणार, आलं की लगेच भांडा चालू करायचं, हे कोणी सांग शिकितलंय?
बरं बायको रुसली एवढं कळतं ना, मग मनवायचं कोणी? बायको रुसली हे कळतं, मग मनवायचं कोणी?
अहो, रोज रोज रुसायचं असतंय का रे?
रोज रोज रुसते का? बघा बरं यांना मी मी करते ते सगळंच चुकीचं वाटतं, मी काय बोलतच नाही जाणार आजपासून.
हे बघ तुम्हाला दोघांना एक सांगू का सरळ, सुखी संसाराचं सूत्र तुम्ही डायरीत लिहून द्या, नाही हातावर गुंजून ठेवा. जर तुम्हाला संसार सुखी करायचा असेल ना तर मागण्या कमी आणि दुसऱ्याच्या अपेक्षा जास्त पूर्ण करा, तुमचा संसार सुखीचा होईल. नाही तर तू नुसतं मागायचं मागायचं मागायचं, या माणसांनी कुठून आणून द्यायचं?
अहो मी कधीतरीच मागते, दररोज मागते का? बरं जाऊ द्या, नका घेऊ.
हा नाही नाही घेणार ती. हे बघ जावई तो आता आता झालाय, माझा भाचा लहानपणापासून आहे, मी ओळखतो, पोरगा कर्तबगार आहे म्हणून तुला दिली मी या घरात. तो सगळ्या हाऊसमौज पुऱ्या करणार, पण त्याला थोडा वेळ दे.
नुसतं चिकट आहेत. मी पैसे जरी आले ना तरी म्हणलं बरं ठीक आहे थोडेसे साईडला ठेवा काहीतरी घेऊ, नाही अजिबात नाही, मला नंतरच्या कामाला लागतील, काही काम नसलं तरी ठेवीत येतं.
त्याला चिकट नाही म्हणत, त्याला संसारिक माणूस म्हणतात. तुझा नवरा संसारी आहे, तुला अभिमान वाटला पाहिजे त्याचा. काय हे बघ करतोय तुझ्यासाठी, कोणासाठी करतोय तुम्ही हे सगळं?
सगळं त्याच्याशीच चाललंय.
मग माझ्यासाठी एक गोष्ट नको घ्यायला.
आता अख्खं तुझ्यासाठीच करतोय, अजून काय घ्यायला लावती त्याला? का बायको करायला लावती अजून एक? तुझं काय सांगता येत नाही हट्टाचं, तू बी करायला बसली त्याच्याकडे.
हम्म आता हा हट्ट करेल का मी? ना काय तुम्ही पण.
चला आता हे बघा काय आहे, तुम्ही शेवटी बारीक पोर आहे, तुम्ही भांडला ना किती तरी आम्हाला बरं वाटतं. अहो या भांडणात बी मजा असती, त्यात बी सुख शोधायचं असतं. जावा आता लागा स्वयंपाकाच्या तयारीला, येतो आम्ही रानातून फिरून जरा. काय बरं आता तरी विचार कोणती भाजी करू?
हा कोणती?
<laughs> बघितलं का असे? अहो ती किती भांडली ना तिच्या मनात काय नसते, तुम्ही थोडं समजून घेत जा.
समजूत काढाय तुम्हाला यावं लागणार आहे ते. माझं काही ऐकत नाही. मामाची पोरगी केली पण मला काही सुख नाही मामा.
अहो सुखी तुमचा मामा बी अजून नाही, तुमची मामी बी अशी आहे, संसारात चालू असते.
मग तो तुमचं तुम्ही कसं मिटवा, पण इथं मिटवा, तुम्हालाच यावं लागेल. मी काय तिच्या नादी लागणार नाही.
अहो चालते, काही हरकत नाही, मला भाच्याच्या दारात यायला काही लाज वाटत नाही.
तुम्ही आला तुम्हाला मटण खाऊ घालीन, पण नको तिच्या नादी नाही लागत मी.
बरं भावा चालते, सुधरण ती हळूहळू, तिला कळायला लागन घरादाराचं. नवीन लग्न झालं ना तुमचं? हा चला.
दाखवा जरा निमुनीची बाग आम्हाला तुमची.
चला.